नमस्कार, Swamini aari creation तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आरीवर्कसाठी आपल्याला लागणारे साहित्य. तर आरीवर्कसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते जाणून घेऊया. आरीवर्कसाठी आपल्याला 18 इंच रिंग आणि 18 इंच स्टँड लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. हे आहेत गोल्डन थ्रेड, हे आहे सिल्क थ्रेड, हे आहे सेविंग थ्रेड आणि हे आहे पायपिंग थ्रेड. हे कटर आहे, हे सुया आहेत वेगवेगळ्या निडल्स, ह्या सुया आहेत आणि ह्या आहेत आरी निडल्स. ह्या अशा प्रकारे माझ्याकडे आरी निडल्स अवेलेबल आहेत. हे आहेत कुंदन्स. हे कुंदन्स आपल्याला वेगवेगळ्या साईज आणि वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल मिळतील. जसं की तुम्ही बघू शकता, माझ्याकडे 3-4 कलरमध्ये अवेलेबल आहेत. हे आहेत मिरर स्टोन, हे आहेत कट बीट्स आणि ट्यूब बीट्स. हे पण आपल्याला वेगवेगळ्या साईज आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल मिळतात. हे आहेत कॉईन्स. हे आहेत जरदोशी. जरदोशीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळे कलर्स अवेलेबल असतात. सगळ्यात जास्त वापर होणारी गोष्ट म्हणजे आपल्याला लागतात गोल्डन बीट्स. गोल्डन बीट्स पण आपल्याला वेगवेगळ्या साईज आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल असतात. जसं की तुम्ही जाणून घेऊ शकता, माझ्याकडे 2 कलरचे बीट्स अवेलेबल आहेत. हे आहे चक्री फूल, हे आहे मार्कर पेन्सिल, हे आहे सिक्वेन्स, याला आपण चमकी पण बोलू शकतो. ही पण आपल्याला वेगवेगळ्या कलर आणि वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. हे आहे ग्लू, हे आपण जास्त कुंदन चिकटवण्यासाठी यूज करतो. हे आहेत सेमी बीड्स. त्याचप्रकारे आपल्याला एक ट्रान्झिंग पेपर आणि कार्बनही लागणार आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.